खऱ्या अर्थानं मावळतीच्या सूर्यनारायण आणि उगवत्या चंद्र तारकांना साक्षी ठेवून आजचा हा मंगल सोहळा संपन्न होत असताना एक अवीट गोडी तयार होते, ते म्हणजे आपल्या गायनाने आणि वादनाने. झुंझुमुंजू वातावरण, एका बाजूला पाऊस देखील आशीर्वाद देतोय, दुसऱ्या बाजूला सगळी मंडळी आशीर्वाद देण्यासाठी उत्सुक आहेत. आपल्या हातातील बहुरंगी अक्षरा वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आतुर झालेल्या आहेत आणि यातूनच सुगम संगीताची साथ लाभते. मी तर याबद्दल असं म्हणेन, आंब्याच्या बनात कोकिळेचं गायन व्हावं, आंब्याच्या बनात कोकिळेचं गायन व्हावं आणि सोन्यालाही सुगंधाचं वरदान मिळावं असं वादन या ठिकाणी चालू आहे. मी तुमचं मनापासून कौतुक करतो. आजच्या या शुभ सोहळ्याच्या निमित्ताने वधूवरांना शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी सन्माननीय माजी सैनिक आदरणीय सुनीलजी चौधरी पाटील, आदरणीय कारभारी चौधरी यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. सन्माननीय माजी सैनिक आदरणीय शेंबडे साहेबांचं आगमन होत आहे. सन्माननीय उद्योजक आदरणीय मारुती शेठ तांबे पाटील, उद्योजक माननीय धुमाळ साहेबांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर आदरणीय सुधांश गायकवाड साहेबांचं आगमन होत आहे. आदरणीय हेमांशजी गायकवाड उपस्थित आहेत. सन्माननीय दादाभाऊ जैद, आदरणीय विनोदजी कलाटकर, सन्माननीय जयसिंग शेठ शेलार यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. सन्माननीय अध्यक्ष गुलाबराव गावडे यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. प्रगतशील शेतकरी आदरणीय बाळासाहेब तात्याबा गावडे यांच्या या ठिकाणी शुभागमन होत आहे. सन्माननीय सतीजी गावडे पाटील यांचं आगमन होत आहे. सन्माननीय प्रगतशील शेतकरी शिवाजीराव गावडे, आदरणीय भाजीपाल्याचे व्यापारी आदरणीय अशोक शेठ गावडे उपस्थित आहेत. आदरणीय उद्योजक माननीय बाळासाहेब गावडे, आदरणीय प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब सांडभोर पाटील, सन्माननीय पी एम पी एम एलचे सन्माननीय मनोहरजी गावडे, सन्माननीय धोंडीभाऊ गावडे, आदरणीय प्रसिद्ध उद्योजकांचं आगमन होत आहे. आदरणीय खंडू शेठ गोपाळा गावडे, सन्माननीय बाळासाहेब पिंपरे भूजल तज्ज्ञ, त्याचबरोबर चौधरी मामांचं आगमन होत आहे. मनापासून हार्दिक स्वागत केलं जात आहे. दरम्यानच्या काळामध्ये वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी दोन्ही परिवारातील सर्व नातेवाईक, सगळे सोयरे, मित्रमंडळी, गावातील ग्रामस्थ, तालुक्यातून जिल्ह्यातून उपस्थित असणारे सर्व अतिथीजन, त्यामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सहकार, कामगार, वकील, डॉक्टर, पत्रकार, काही छायाचित्रकार मंडळी उपस्थित आहेत. आपला रुबाबदार असा फेटा बांधण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. ते आमच्या सर्व फेटा मेकर्सला धन्यवाद देतो. खरं तर आपल्या पूर्व भागाचं भूषण आणि खऱ्या अर्थानं पाण्यासाठी अहोरात्र झटत असणारे आमचे पाणी परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय प्रसिद्ध बैलगाडा मालक परमेश्वरजी थिटे यांच्या ठिकाणी आगमन आहे. परमेश्वरजी चौधरी पाटील यांच्या ठिकाणी आगमन आहे. मी आदरणीय परमेश्वर भाऊंचं मनपूर्वक स्वागत करून त्यांना या ठिकाणी फेटा बांधून सन्मानित केले जात आहे. त्यांच्या समवेत आलेल्या सर्व मान्यवरांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत केलं जात आहे.
सप्तपदीच्या पवित्र बंधनाने आजन्म एकमेकास साथ द्यावस निघालेले आजचे नवदाम्पत्य चिरंजीव अभिषेक आणि चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी प्राजक्ता यांना शुभाशीर्वादाचं पाठबळ देण्यासाठी सावरदरीचे उद्योजक सन्माननीय रवींद्र शेठ पवार आणि बिरदवडीचे उद्योजक सन्माननीय किरण शेठ मुंगसे पाटील, त्याचबरोबर उद्योजक अक्षय शेठ शेट्टे पाटील आपण देखील आलात, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
मान्यवरांचा फेटा बांधून सन्मान होतोय. तरी पवार साहेब आणि मुंगसे साहेब, त्याचबरोबर शेट्टे साहेबांना विनंती, आपण सन्मान स्वीकारण्यासाठी विवाह मंचासमोर यायचे. आजच्या नवदाम्पत्यांना शुभाशीर्वादाचं पाठबळ देण्यासाठी पाटबंधारे खात्यामध्ये असणारे सन्माननीय कारभारी शेठ साधू चौधरी पाटील, प्रगतशील शेतकरी सचिन शेठ गाडे पाटील, त्याचबरोबर संपतराव चौधरी पाटील, प्रगतशील शेतकरी राहुल शेठ गावडे हारवाडे सन्माननीय.